आगामी विधानसभा निवडणुकीसाठी सर्वच राजकीय पक्षांनी कंबर कसली आहे. कोणत्याही परिस्थितीत आपला उमेदवार निवडून आणण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जातात. राज्यात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत पुन्हा एकदा पाहायला मिळणार आहे. असं असलं तरी विधानसभा निवडणूक ही राज्यातील प्रमुख पक्षांसाठी प्रतिष्ठेची झाली आहे. परिणामी प्रत्येक पक्ष अप्रत्यक्षरित्या स्वबळाचा नारा देताना सुद्धा पाहायला मिळतोय. असंच वक्तव्य अप्रत्यक्षरित्या भाजपचे लोकसभेतील खासदार Narayan Rane यांनी केलं आहे. पण त्यांच्या या वक्तव्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे खासदार Naresh Mhaske यांनी प्रत्युत्तर दिलं आहे. तर पाहूयात नेमकं काय म्हणाले Narayan Rane. केंद्रीय अर्थसंकल्पावर विरोधकांनी विशेषतः उद्धव ठाकरे यांनी केलेल्या टीकेवर प्रत्युत्तर देण्यासाठी Narayan Rane यांनी पत्रकार परिषद घेतली होती. याच पत्रकार परिषदेत Narayan Rane यांना विधान परिषदेत महायुतीने नऊ जागा लढवल्यात, त्यात भाजपचे पाच उमेदवार होते. पण विधानसभेला महायुतीत असलेल्या भाजपने किती जागा लढवल्या पाहिजे असा प्रश्न विचारण्यात आला. यावर उत्तर देताना क्षणाचाही विचार न करता Narayan Rane यांनी सरळ दोनशे अठ्ठ्याऐंशी असं उत्तर दिलं.
मला तर वाटतं BJP ने दोनशे अठ्ठ्याऐंशी लढव. माझं उत्तर मी दिलं की नाही?
पण Narayan Rane यांच्या या वक्तव्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील लोकसभेतील खासदार Naresh Mhaske यांनी प्रत्युत्तर दिलं. त्यानुसार दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा जर भाजप लढणार असेल तर महायुती कशाला पाहिजे अशा शब्दात महायुतीला घरचाच आहेर नरेश म्हस्केंनी दिला आहे.
दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढल्या पाहिजेत. महायुती आहे, महायुतीमध्ये जर भाजपच जर दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढणार तर महायुती कसली कशाला असणार आहे? त्यामुळे त्यांनी त्यांचं मत मांडलंय, त्यामुळे त्यावरती भाष्य करणं मला उचित वाटत नाहीये.
दरम्यान आगामी विधानसभा निवडणूक ही एकीकडे प्रतिष्ठेची झाली असताना दुसरीकडे अशा प्रकारे नेत्यांकडून वक्तव्य होणं हे महायुतीसाठी धोकादायक ठरण्याची शक्यता आहे.